हिंदू राजमाता राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकर म्हणजे संपूर्ण हिंदुस्थानाच्या प्रेरणास्थान आहे जेव्हा मुघल आणि निजामशाहीच्या माध्यमातून हिंदू संस्कृतीवरती हिंदू धर्मावरती हिंदू मंदिरावरती आक्रमण होत होती हिंदू मंदिरं लुटली आणि तोडली जात होती तेव्हा हिंदू संस्कृतीमध्ये प्राण फुंकण्याचं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांनी केलं देशातील हिंदू मंदिराचा जीर्णोद्धार केला घाट बांधले बारवा बांधल्या असं प्रचंड मोठं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवीनी का केलं त्यांचं कार्यक्षेत्र हे संपूर्ण हिंदुस्थान होतं परंतु त्यांचा जन्म महाराष्ट्रामध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये चोंडी गावात झाला होता आणि म्हणून आम्ही सरकारनं मागणी केली होती की अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करावं गेल्या वर्षी एकतीस मे ला या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुण्यश्लोक अहिल्यादेवींना अभिवादन करण्यासाठी त्यांच्या जन्म गावामध्ये चौंडीमध्ये आले होते आणि त्यांनी तिथं घोषणा केली की अहमदनगरचं नामांतरण करून आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करणार आज महाराष्ट्राच्या कॅबिनेट मध्ये सरकारनं अहमदनगरचं नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्याच्या कामास मंजुरी दिलेली आहे मी सरकारचं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं विशेष आभार व्यक्त करेन अभिनंदन करेन की त्यांनी बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले अशा पद्धतीनं त्यांनी काम केलं त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो जय महाराष्ट्र प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि आपण पुन्हा भेटूया पुढच्या न्यूजमध्ये धन्यवाद जय महाराष्ट्र